सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे एकोणसत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वी, अर्जुन, कुणाल, रिया सगळे मंदिरात पोहोचले. पूजेची सगळी तयारी केली होती. अर्जुनने सुद्धा पिंक शेडचा कुर्ता घातला होता. त्यानं आर्यनला कडेवर घेतलं होतं आणि मंदिरात दोघांनीही एकाच वेळी प्रवेश केला. तन्वीनं पूजेची तयारी पाहिली. ती तिथल्या पुजाऱ्यांशी काहीतरी बोलत होती. मग अर्जुनसुद्धा तिथे आला आणि त्यानं त्या पुजाऱ्यांना थोडं बाजूला घेतलं आणि त्यांच्याशी काहीतरी बोलत होता. तन्वीला समजत नव्हतं की तो काय बोलत आहे. मग अर्जुनसुद्धा तन्वीजवळ आला. अर्जुन सारखा घड्याळात बघायचा आणि पुन्हा मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे बघायचा. तन्वी म्हणाली, काय रे, कोणाची वाट बघतोस इतकी? तू कोणाला इन्व्हाइट केलंय का? अर्जुन म्हणाला, नाही, कोणालाच नाही, कुठे काय. खरं तर अर्जुन अतुलची वाट बघत होता. मग त्यानं अतुलला कॉल केला. अतुलच्या हातात सगळं साहित्य होतं, त्याला फोन घेता येत नव्हता. लग्नाची खरेदी म्हणजे काय थोडी असते का? अर्जुन सरांना काय जातं ऑर्डर सोडायला? पण त्यांची इथं ऑर्डर फॉलो करणाऱ्यांवर काय मुसीबत येते हे त्यांना नाही कळत. त्यांना कुठे काय माहीत असतं? आणि ऑर्डर नाही फॉलो केली तर फाशीच लावतील. पण आता काय करणार, बॉसची ऑर्डर आणि त्यात जिवलग मित्र, मग सगळं मनापासून तर केलंच पाहिजे ना. चिडका रागीट बॉस आणि हक्कानं रागावणारा, सुखदुःखात साथ देणारा प्रेमळ मित्र, अशी अतुलच्या दृष्टीनं दोन रूपं होती अर्जुनची. मग एकदाचं त्यानं सगळं साहित्य गाडीमध्ये टाकलं आणि हुश्य करत त्यानं कपाळावरचा घाम पुसला. इतका तर मी माझ्या लग्नात सुद्धा थकलो नव्हतो. हे अर्जुन सर पण ना खरंच पिसाळलेले आहेत. कधी काय डोक्यात येईल आणि कोणतं खूळ घेऊन बसतील सांगता येत नाही. आता असं अचानक लग्नाचं काय काढलं यांनी? का अर्जुन सरांना सेकंड हनीमूनला जायची लहर आली आहे वाटतं? मे बी असू शकतं. असं म्हणून त्यांचं काही कोणी सांगू शकत नाही. त्यांच्या मनाचे तेच मालक आहेत. फारच भयंकर रोमॅन्टिक आहेत अर्जुन सर. असं म्हणत अतुलनं पुन्हा अर्जुनला कॉल केला आणि अर्जुन हळूच बाजूला जात दबक्या आवाजात म्हणाला, अतुल, वेअर आर you? लवकर ये ना, आम्ही पोहोचलो आहे मंदिरात. आता पूजासुद्धा सुरू होईल. तू आला नाहीस तर मी गुरुजींना सांगून थोडा वेळ मागून घेतो आणि लवकर ये. अतुल म्हणाला, हो सर, ऑलमोस्ट सगळी खरेदी झाली आहे आणि त्यात सकाळी सकाळी दुकानं कुठे उघडे असतात सर. काही काही दुकानदारांना तर झोपेतून मी उठवले सर. कित्येक जणांना तर टॉयलेटमधून ओढून आणले आणि कित्येक जणांना नाश्ता करता करता. आता फक्त दोन हार घ्यायचे राहिले आहेत आणि मग लगेच आलो.
आणि अर्जुन म्हणाला, अतुल, हार चांगले व्यवस्थित बघून आण, त्या व्हाईट फुलांचे. कोणती फुलं असतात रे ती, आणि त्यात गुलाब पण असतं? अतुल म्हणाला, गुलछडी असते ती सर. अर्जुन म्हणाला, राईट, तेच हार आण, खूपच मदहोश करणारा सुगंध असतो ना तिचा. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर, अहो पण मला कळेल का तुमचं हे असं अचानक का ठरलंय? अर्जुन म्हणाला, ते तुला का सांगू मी, तू फक्त ये. अतुलनं आता गाडी स्टार्ट केली आणि ड्राईव्ह करत करत तो बोलत होता आणि म्हणाला, सर तुम्ही माझ्याकडून सगळी कामं करून घेता आणि मलाच सांगत नाही, म्हणजे तुम्ही मला आपलं मानत नाही, मग आता मी येणारच नाही, बसा तसेच. आणि अर्जुन त्याला लाडीगोडी लावत म्हणाला, अतुल प्लीज यार, तुला इथे आल्यावर सगळं सांगतो. अतुल म्हणाला, नाही आत्ताच सांगा, मला अजून खूप कामं आहेत, संध्याकाळच्या सरप्राईजची सुद्धा तयारी करायची आहे, मी एकटा काय काय बघू सर? आणि काहीच न कळून अर्जुन म्हणाला, संध्याकाळचं सरप्राईज कोणतं, कशाबद्दल बोलतोस तू? आणि आता अतुल जीभ चावत म्हणाला, नाही नाही काही नाही, ते मी माझ्या बायकोला द्यायचं ना सरप्राईज, त्याबद्दल बोलत होतो, येतो सर येतो. असं म्हणून त्यानं पटकन कॉल कट केला आणि म्हणाला, वाचलो मी, नाहीतर वाघाची खुशामत करण्याच्या नादात वाघिणीशी पंगा घेऊन बसलो असतो. मग त्यानं अर्जुन सरांनी सांगितले तसेच गुलछडी गुलाब मिक्स दोन हार घेतले आणि पुन्हा गाडी स्टार्ट करून मंदिराच्या दिशेनं निघाला. समोर होम पेटवला होता. तन्वी आणि अर्जुन समोर बसले होते. होमामध्ये तन्वी अर्जुन एकत्रच एकमेकांच्या हाताला हात लावून आहुती टाकत होते. लग्न झाल्यापासून त्यांची ही पहिलीच वेळ होती अशा प्रकारे जोडीनं पूजा घालायची. अर्जुन नास्तिक होता, त्याला देवावर विश्वास नव्हता. जेव्हापासून त्याचा देव, त्याचे वडील या जगातून गेले होते तेव्हापासून तो देवाला सुद्धा मानत नव्हता. त्याच्या घरामध्ये नाही एखादं मंदिर होतं ना देवाची मूर्ती, ना त्याने कधीच मंदिराची पायरी चढली होती, ना कधी कुठल्या देवाला हात जोडले होते. पण आज तन्वीमुळं त्यानं मंदिराची पायरी चढली. तो तन्वीला नाही म्हणू शकला नाही. तिचं म्हणणं डावलणं आता त्याला शक्य नव्हतं आणि त्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. थोडा वेळ आर्यनसुद्धा अर्जुनच्या मांडीवर बसला. मग पुन्हा तो रडायला लागला. मग पुन्हा रियानं त्याला घेतला. जवळजवळ पूजा संपत आली होती आणि इतक्यात अतुलची एंट्री झाली.
कुणाल अतुलला पाहून हसला आणि म्हणाला, तुला सुद्धा तन्वीनं सांगितलं होतं या पूजेबद्दल? आणि आता अतुल म्हणाला, नाही नाही, मी दुसऱ्याच कामासाठी आलोय. असं म्हणून अतुलनं अर्जुनकडे पाहिलं. अर्जुनने सुद्धा त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि अतुलने थम्सअप करून अंगठा वर करून असा इशारा करत सगळी तयारी झाली आहे असं अर्जुनला खुणवलं आणि अर्जुन गालात गूढ हसला. आता कुणालनं ओळखलं की या अर्जुनचा सारथी इथं आलाय, याचा अर्थ नक्कीच काहीतरी इथे अफलातून घडणार आहे. मग पूजा खूप छान संपन्न झाली. तन्वी अर्जुन उभा राहिले. तिनं अर्जुनला खुणवलं आणि दोघांनीही वाकून गुरुजींना नमस्कार केला. आता ही सुद्धा अर्जुन सरांची कोणाला तरी वाकून नमस्कार करण्याची पहिलीच वेळ. नाहीतर अर्जुन सर कोणासमोर वाकत नाहीत, ते समोरच्याला वाकवतात, by hook or by crook. त्याच्यातला हा सभ्य आणि जेंटलमन माणूस पाहून अतुल सुद्धा चकित होत होता. मग आता अतुलला पाहून तन्वी म्हणाली, अतुल तू इथे काही काम होतं का? आणि आता अतुल अर्जुनच्या तोंडाकडे बघायला लागला की आता काय सांगू मॅडमना. मग अर्जुन म्हणाला, तनू त्याला मी इथं बोलावलं आहे. तन्वी म्हणाली, तुझं काही काम होतं का? अरे मग मला सांगायचं, कुणाल होता, अतुलला ऑफिसकडे पाहायचं होतं ना. आज मी नव्हते जाणार ऑफिसला, आज दिवसभर. मग तिकडे कोण लक्ष देईल? आणि अर्जुन तिला म्हणाला, तनू ऑफिसपेक्षा सुद्धा इम्पॉर्टंट काम इथे आहे म्हणून त्याला बोलावलं. तन्वी म्हणाली, काय इम्पॉर्टंट काम आहे मला कळेल का? अर्जुन म्हणाला, वेट. असं म्हणून त्यानं त्याच्या रुमालानं तन्वीचे डोळे बांधले. अर्जुन, अरे काय करतोस तू, डोळे का बांधतोस माझे? तनू, तुझे डोळे उघडे ठेवले तर तू खूप प्रश्न विचारशील म्हणून तुझे डोळे बंद करतोय. आता बोलू नकोस काहीच. मी जेव्हा तुझे डोळे उघडून दाखवेल तेव्हाच बघ, मग तुला आपोआप समजेल. आणि तन्वी शांत बसली. अतुल चल पटकन आवर असं म्हणून अर्जुनसुद्धा गाडीकडे गेला. आता कुणाल आणि रिया त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. गुरुजींनी सुद्धा मगाशी अर्जुननं सांगितल्याप्रमाणे त्यांची तयारी सुरू केली. आणि कुणाल म्हणाला, अर्जुन हे काय चाललंय, काही सांगशील की नाही? आणि अर्जुन म्हणाला, साले साहेब लग्न करतोय सर्व विधींसह तुमच्या बहिणीसोबत, करू ना, तुमची परवानगी असेल तर. असं म्हणून अर्जुन हसून कुणालला डोळा मारला. आणि कुणाल मनात म्हणाला, जसं काय मी नको म्हणालो तर लगेच तो थांबेल असाच विचारतोय. नको म्हणायला मला वेड लागला आहे की काय? पिस्तूल काढेल आणि ठेवेल डोक्यावर आणि पुन्हा विचारेल हो म्हणतोस की नाही.
मग कुणाल म्हणाला, अरे पण असं अचानक आणि तेही आत्ता? अर्जुन म्हणाला, का, काय प्रॉब्लेम आहे? आमचं लग्न रजिस्टर झालं होतं, सगळ्या विधी राहिल्या होत्या करायच्या, त्या आम्ही अनुभवल्या नव्हत्या, फील केल्या नव्हत्या, म्हणून आत्ता करतोय, that's it. आणि तू सुद्धा आमच्या लग्नात नव्हतास ना, म्हणून आता तुलाही संधी आहे आमचं लग्न पाहायची. And the most important thing की तू तनूचं कन्यादान करू शकतो, Got it? आणि कुणाल आता हसला. मग काय, तो सुद्धा कामाला लागला. अर्जुन एका बाजूला उभा राहिला आणि त्याच्यासमोर तन्वीला उभं केलं. तिचे डोळे अजूनही बंदच होते. कुणाल आणि अतुलने अंतरपाट पकडला. गुरुजीसुद्धा हातामध्ये अक्षता घेऊन सज्ज झाले. रिया आर्यनला घेऊन उभी होती. ती सुद्धा फार भारावून गेली होती. तन्वीच्या कपाळावर मुंडावळ्या बांधल्या आणि अर्जुनच्याही कपाळावर मुंडावळ्या बांधल्या आणि नवरा नवरी आणि गुरुजी समोर मंदिरातील देवाची मूर्ती. आणि तन्वीच्या डोळ्यावरची पट्टी काढली आणि एक क्षण तिने तिच्या डोळ्यांची उघडझाप केली आणि पुन्हा एकदा नीट पाहिलं तर समोर विलोभनीय हसत असणारा, कपाळावर मुंडावळ्या बांधल्या बांधलेला नवरदेवाच्या वेशात असणारा अर्जुन आणि दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून उभा असलेला कुणाल आणि अतुल. अर्जुनच्या हातात हार होता आणि हे सगळं पाहून ती खूप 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 शॉक झाली आणि ती फार आश्चर्यानं तिचे दोन्ही हात तिच्या तोंडावर ठेवले तिनं. तिला आता काय बोलावं हे सुचत नव्हतं. अर्जुन सरांचं हे असलं अफलातून सरप्राईज म्हणजे तिच्यासाठी खूप मोठे झटके असायचे. आणि तिचे चेहऱ्यावरचे हावभाव पाहून अर्जुन तिथूनच हसत तिच्या डोळ्यात डोळे घालून तिच्यावर त्याची तीक्ष्ण धारदार नजर रोखून म्हणाला, Tanu, will you marry me? आता ती काहीच बोलत नव्हती, फक्त डोळे भरून त्यालाच बघत होती. आणि तिला तिचं लग्न आठवत होतं. त्यानं तिला अजिबात प्रपोज केलं नव्हतं. एक अट घातली आणि दोन सह्या केल्या दोघांनी की झाली त्याची बायको. हे काही लग्न होतं का? कॉन्ट्रॅक्टवर सही केल्यासारखं वाटत होतं ते. ती घरात आली, ना कुठला गृहप्रवेश ना कोणता विधी. त्याच्या बेडवर झोपली आणि झाली संसाराला सुरुवात. पण आता पुन्हा सगळं पाहून ती भारावून गेली होती आणि ती तिच्या नजरेने अर्जुनची दृष्ट काढत होती. तिला आता त्याला घट्ट मिठी मारत त्याच्यावर प्रेम करायचं होतं, पण मध्ये अंतरपाट होता ना. मग तो दूर होईपर्यंत नवरा नवरीने काही मर्यादासुद्धा पाळायच्या असतात, म्हणून ती शांत बसली. आणि मग अर्जुन पुन्हा एकदा तसाच शांत गोड आवाजात म्हणाला, Tanu, will you marry me? मी वाट बघतोय बेबी तुझ्या उत्तराची. आणि तन्वी तिचे अश्रू पुसत हसत म्हणाली, yes baby, I want marry with you. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, प्लीज लवकर कर, असं म्हणून रडायला लागली.
आणि अर्जुन म्हणाला, तनू आता नको ना रडू यार, असं म्हणत तो पुढे निघाला. इतक्यात कुणाल आणि अतुलने अंतरपाट वर पकडला आणि अतुल म्हणाला, ओ ओ कुठे निघालात, मागे व्हा मागे व्हा, आणि आता चेहरा पण नाही पाहायचा तुम्हा दोघांनी एकमेकांचा, Got it? Arjun म्हणाला, अतुल प्लीज यार, ती रडते ना, मला पाहू दे तिला. कुणाल म्हणाला, ते आम्ही बघू, तू शांत राहा, अजून लग्न झालेलं नाही, त्यामुळे तिला बघायचंही नाही आणि हातही लावायचा नाही. आपको इसकी अभी इजाजत नहीं है जीजाजी. मग अर्जुननं अंतरपटाच्या खालून त्याची मुंडी आत घातली आणि तिला डोळा मारला. स्माईल प्लीज अशी हाताच्या बोटांनी खून केली. तशी तन्वी थोडी हसली आणि हातात हार घेऊन उभा राहिली. मग गुरुजींना अर्जुननं सुरू करा असा इशारा केला. पवित्र अशा मंगलाष्टिका सुरू झाल्या. त्यांचा आवाज कानावर पडताच तन्वी आणि अर्जुन त्या अंतरपटाच्या आडूनच एकमेकांना पाहत होते आणि हसत होते. असे कितीही अंतरपट त्यांच्यामध्ये असले तरी त्यांना एकमेकांना पाहण्यापासून कोणीच अडवू शकत नव्हतं, कारण ते एकमेकांना डोळ्याने पाहतच नव्हते. ते तर एकमेकांना हृदयापासून पाहत होते आणि एकमेकांच्या मनातूनच एकमेकांशी बोलत होते. फारच क्रेझी, हायली आणि डीपली प्रेम होतं त्यांचं. मग अंतरपाट दूर झाला. तन्वीनं अर्जुनला हार घातला, पण आता अर्जुन सरांच्या डोक्यात आलं खूळ, तो तिला हारच घालत नाही. आणि ती लटक्या रागात घाई करत म्हणाली, अर्जुन बेबी घाल ना पटकन हार. कुणालकडे पाहत अर्जुन म्हणाला, साले साब काय करू तुम्हीच सांगा, करू का तुमच्या बहिणीसोबत लग्न? कारण पुन्हा म्हणायचं नाही मनातल्या मनात की मी किती वेळा सांगत होतो हिला या पिसाळलेल्या धूमकेतूशी लग्न करू नकोस, तरीही हिनं लग्न केलं, माझं ऐकलं नाही, म्हणून आत्ताच मी विचारतोय लग्न करू का? तसं कुणाल त्याला मोठ्यानं म्हणाला, अर्जुन हे सुद्धा तुला ऐकायला येत होतं माझ्या मनातलं, आता तर मला सांगच की तुला माझ्या मनातलं कसं कळतं? आणि अर्जुन हसून म्हणाला, मग तुझ्या मनातलं मला ऐकायला येणार नाही असं कधी होईल का? क्योंकि साला आधा घरवाला होता है, right Atul? Absolutely right sir, असं म्हणत अतुल म्हणाला, जब मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. आता कुणाल सरच काय, पण कोणाचा बापसुद्धा तुम्हाला अडवू शकत नाही, घाला हार, असं म्हणून डोळा मारला आणि अर्जुननं तन्वीच्या गळ्यात हार घातला. रियानं तन्वी आणि अर्जुनची गाठ बांधली. सुरू झाले सात फेरे आणि अर्जुननं तन्वीला अलगद मिठीत उचलून घेतली आणि आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचं वचन घेत तो एक एक पाऊल त्या होमाभोवती टाकत होता. आणि तन्वी अर्जुनच्या डोळ्यात पाहत होती फार फार प्रेमानं. अर्जुनसुद्धा तिच्या डोळ्यात पाहत होता. गालात गोड हसत मनातच म्हणत होता, तनू आयुष्यभर तुला सुखात ठेवीन, तुझ्यावर कोणतंही संकट येण्या अगोदर त्याला माझा सामना करावा लागेल. मी खूप चुकलो आहे आणि अजूनही चुकत राहील, कारण मी नादान आहे, वेडा आहे तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी. मला साथ देशील ना?
आणि आता जणू तन्वीनं त्याच्या मनातलं सगळं ऐकलं होतं आणि ती त्याला डोळ्यांच्या पापण्या मिटून गालात गोड हसत मनातूनच म्हणाली, yes Arjun, I am always with you baby. मी कायम तुला साथ देईन, कारण तन्वीचा जन्म फक्त तिच्या अर्जुनसाठीच झाला आहे. आता सगळे त्या दोघांकडे खूप कौतुकानं पाहत होते. कुणालने तन्वीचं कन्यादान केलं, त्याचेही डोळे भरून आले. अर्जुनने तिच्या भांगामध्ये कुंकू भरलं आणि ती खूप सुंदर दिसायला लागली. आणि मग आता तन्वी आणि अर्जुन आर्यनला मांडीवर घेऊन गाडीत बसले. आज तर अर्जुननं खूपच मोठं सरप्राईज दिलं होतं तन्वीला. ती संध्याकाळी त्याला देणार होती त्यापेक्षा सुद्धा मोठं. कदाचित जगातलं सगळ्यात मोठं सरप्राईज हेच होतं तिच्यासाठी. आणि ती त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, अर्जुन हे का केलंस तू? अर्जुन म्हणाला, तनू तू याच मंदिरात देवाकडे माझ्यासाठी प्रार्थना करून मला मागून घेतलंस ना पुन्हा एकदा, तसंच मला सुद्धा तुला पुन्हा एकदा माझी बनवायची होती, म्हणून मी हे केलं. मग रियानं फोन करून पुढे गृहप्रवेशाची तयारी करायला सांगितली आणि आता उंबऱ्यावर भरलेलं माप ठेवलं. तन्वीनं अर्जुनचा हात पकडला आणि माप ओलांडून मिसेस तन्वी अर्जुन देसाई या घरावर आणि अर्जुन सरांच्या हृदयावर आयुष्यभर राज्य करण्यासाठी आत आल्या.